सबस्क्राईब करून चॅनलला सपोर्ट करा. नवीन व्हिडिओच्या माहितीसाठी बेल बटन दाबा. नमस्कार, रमास रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. या अगोदर आपण सांडगे कसे करायचे ते पाहिले आहे. आज आपण सांडग्याची झटपट भाजी कशी करायची ते पाहूया. सर्वात अगोदर तेल गरम झालं की अर्धा चमच मोहरी आणि अर्धा चमच जिरे टाकायचे आहेत. त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकायचा आहे आणि सात ते आठ लसूण पाकळ्या ठेचून टाकायचा आहे. त्यामध्ये मी एक मोठा कांदा आणि अर्धा टमाटर बारीक कापून टाकलेला आहे. एक मिनिट परतून घ्यायचा आहे. आता आपण अर्धा चमच हळद टाकायची आहे आणि चवीनुसार घरगुती मसाला टाकायचा आहे. जर तुमच्याकडे घरगुती मसाला नसेल तर तुम्ही लाल तिखट आणि गरम मसाले टाकू शकता. आता आपण याच्यामध्ये सांडगे टाकायचे आहे. मी एक वाटी सांडगे टाकत आहे. एक मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकायचे आहे. मी कोमट पाणी वापरलेले आहे. दोन ग्लास मी पाणी टाकलेले आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आहे. एक उकळी आली की त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि गॅस स्लो करायचा आहे. दहा मिनटं स्लो गॅसवरती ठेवायचे आहे. दहा मिनिटानंतर आपण बघायचं आहे की सांडगे व्यवस्थित शिजले आहेत की नाही. अशा प्रकारे आपली झटपट अशी सांडग्याची भाजी तयार आहे. तुम्हाला जर माझी घरगुती रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, तुमच्या फ्रेंडला शेअर करा आणि बाजूचं लाल बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. त्याच्या बाजूचं बेल बटनही दाबा, जेणेकरून माझे जे नवीन व्हिडिओ अपलोड होतं त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.